आपण अशी सुंदर अशी मेथीची भाजी केलेली सुकी. तर तुम्ही म्हणता आणि एवढ्या वेळ ताई का नाही बोलल्या, तर मग माझं थोडंसं इथं
राधे राधे.
आमची सिद्धाबाई पूजा करत होते, मग परत डिस्टर्ब झालं असतं तिला, म्हणून मी आवाज केला नाही, तर शांततेनेच दाखवलं. तर कशी वाटली मेथीची कोरडी भाजी करते मी आता. तिचे माळ जपणं चालू होतं, माळ जपून झाली तिची, ती गेली तिकडं बाहेर. छान अशी देवपूजा झाली आपली.
तर खूप दिवसातनं मोठा व्हिडिओ टाकते, कारण लई दिवस झाले टाकला नव्हता. नुसती लसणाचीच करायची मला, फक्त मी त्याच्यासाठी लसूण बेसून एकदम छान असा लाल होऊन दिला. आता त्याच्यामध्ये आपण हे मिरचीचा ठेचा टाकून घेऊ. असा ठेचा टाकून घेतला. मी काही स्टँड लावलं नाही मोबाईलला ना, तर म्हणून थोडं स्टॉप करून त्याच्यात ठेचा टाकून घेतला. आणि तुकडे टाकत नाही मी, कारण ते दाताखाली परत निवडता निवडता वेळ जातो, वाया पण जातो ना. असे तिखट लागण्यासाठी आम्हाला चरचरीतच आवडतं, म्हणून मस्त अशी मी मेथीची भाजी केलेली आहे. अजून पोळ्या पण करायच्या. थोडी वाफेवर होऊन देते, मग पोळ्या करते. खूप थंडी आहे बाप. आता वाजले आहे 12 वाजत आलेले. तर सगळ्यांनी व्हिडिओला प्रतिसाद देत जा, लाईक सबस्क्राईब नक्की करत जा. कोणाकोणाला अशी मेथी आवडते नक्की सांगा. नुसती लसणाची बिना शेंगदाण्याची खूप छान लागते. त्यासोबत शिळी भाकरी म्हणा, ज्वा ताजी भाकरी, पोळीपेक्षा भाकरी छान वाटते लागते. मी असं एकदम लसूण लाल होऊन देते, मग छान लागतं चवीला. मला भाजीतला लसूण लई आवडतो. खिडकीला खूप असं हे झालं, चिकट झालं ते तेलाची फोडणी उडून उडून ना, ते फोडणी झालेले त्याचा ते धुवावं लागेल चांगलं स्वच्छ. तर आपलं असं छोटंसं किचन कसं वाटतंय नक्की सगळ्यांनी सांगा. तुमच्या गायत्री ताईला सगळ्यांनी सपोर्ट करत जा. मग मला पण बोर होतं मग. <laughs> तुम्ही कमेंटमध्ये सांगत जा कसं आहे, म्हणजे मला व्हिडिओ करायचं एवढं हे नाही आहे, <laughs> माहिती नाही, पण करते मी, <laughs> व्हिडिओ करत असते. कसे वाटतं नक्की सांगा कमेंटमध्ये, भाजी कशी झाली किंवा तुम्ही कशी करता, छानच करत असाल माझ्यापेक्षा, पण सांगा कशी झाली ते. मी एकदम सुकी होऊन देणार आहे मी. असा मसाल्याचा डब्बा.
ताटली ठेवते मी इथे. भाजी आता सध्या खूप स्वस्त आहे मेथीची भाजी. बरण्या पण मला व्यवस्थित मांडायच्या आहेत, त्या लय मागं पुढं झाल्या सगळ्या. माझ्या मुलीला करायची पनीरची भाजी, पण मी थोडी मेथीची भाजी पण केली. लोखंडी तवा आहे माझा हा. खूप पसारा झाला आहे वाट्यावर. आधी भाजी झाली का मग थोड्या पोळ्या करून घेते. खूप थंडी असती. आणि ह्या भाजीला थोडं तेल जास्त असलं का खूप छान लागते. तुम्हाला कोणाकोणाला आवडते अशी भाजी? ज्यांना आवडत असेल त्यांनी नक्की सांगा कमेंटमध्ये. पोळ्या करायला घेतल्या असत्या, पण पीठ मी आत्ता भिजवलं ना, म्हणून म्हटलं थोडं भिजू देते आणि मग पोळ्या करते. भाजी शिजते आपली तेवर. पाणी वाया घालत तर झाडांना टाकते. आळू लावलेली मी थोडी.
पहिले मी असेच लॉंग व्हिडिओ टाकत होते, पण थोडंसं मध्यंतरी बंद झालं. आपल्या दीदीचं लग्न जमले. थोडं पाणी शिल्लक आहे त्याच्यात ना. तर छान झाले आपली मस्त सुकी भाजी. किती पैसे गेले? कस काय? आता माझ्या बाईला काय करायचंय? पनीर एसे ती पनीर मसाला आणला भाई. दोन का आणले पिल्लू? मी पोळ्या करून घेऊ का? तर चला, सगळ्यांना शुभ सकाळ. कशी वाटली भाजी नक्की सांगा. झाली का छान? तुम्ही म्हणता केव्हाची एकच भाजी दाखवताय, तर नाही, मध्ये थोडं थांबले माझ्या मैत्रिणीसोबत बोलत. माझं पीठ पण छान भिजलेले. आता मी पोळ्या पण करून घेते लगेच मस्तपैकी, पण ते काय आता व्हिडिओमध्ये घेत नाही. <laughs> तर चला, बाय.